नमस्कार, माझं नाव प्रशांत दीपक गोडसे. मी ठाणे वागळे इस्टेट इंदिरानगर इथून आलेलो आहे. माझं वय 34 आहे. माझ्या लग्नाला एक आता सात संपून आठवं चालू आहे. माझ्या मुलीचं नाव वेदा प्रशांत गोडसे. ज्या वेळेला आम्ही खूप आता लग्नाला आम्हाला एक 5-6 वर्ष झाली. ज्या वेळेला आता आम्ही आलो तर वाटलं होतं आता काहीतरी थोडंसं आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. मी प्लॅनिंग असा काही विचार केला नव्हता. पुढे फ्युचर होतं वयाच्या मानाने आपल्या एक बेबी असायला हवं. तर मी थोडं नॉर्मल आपले जसे ट्रीटमेंटसाठी मी गेलो चेकअप करायला, पण काही समोरच्यांकडून काय प्रोत्साहन नाही ना आमच्याकडनं काय प्रोत्साहन नाही. पण जस्ट एक आम्ही मोबाईलमध्ये मी जस्ट एक बघितलं, माझ्या मिसेसला मी शेअर केलं होतं, बाबा असं असं आहे, असं असं इथे इथं होतं. तर फेसबुक आणि इंस्टाच्या द्वारे आम्हाला ही माहिती पडलेली आहे की जसं आम्ही क्लिक केलं की समोरून आम्हाला एका मॅडमचा कॉल आला की असं असं आहे सर, तुम्ही या एकदा व्हिजिट करा, तुम्हाला तिथं तुम्हाला काय असेल काय अडचण आम्ही सगळं सोल्युशन काढू. जिथं आम्हाला सोल्युशन म्हणजे आमच्या माहितीच्या आधारे म्हणजे किंवा आम्हाला माहिती पण की अशा काही गोष्टी असतात याच्यामुळे हे होते, हे प्रॉब्लेम्स आहेत, ते लक्षणं काय आहे काय नाही, ते सगळं डॉक्टर लोकांनी किंवा सिस्टर लोकांनी म्हणजे सांगतात, गाईडलाईन करतात. त्याच्यामुळे काय आम्ही ते ट्रीटमेंट चालू केल्यामुळे तिथून आम्हाला एक माहीत पडलं गेलं. जवळजवळ एक आम्ही 15 दिवसाचा कोर्स केला. तर मॅडमनी समजावलं तुम्ही 15 दिवसाचा कोर्स घ्या, बघा तुम्हाला रिझल्ट येईल. तसं ते आम्ही तर जसं मॅडम सिस्टर लोक सर लोक आम्हाला गाईडलाईन करत गेले तसं आम्हाला माहिती सांगत गेले की हो ह्या अशा गोष्टी, ह्या ह्या पथ्य पाळायचं. पथ्य पण जास्त काही पाळलेलंच नव्हतं. काही गोळ्या माझ्याकडनं काही गोळ्या कधी खायचं कधी नाही खायचं, काही गोष्टी ते राहून पण गेले. तरी पण माझं ते सक्सेसफुल झालेले. एक 15 दिवसानंतर आम्हाला तो रिझल्ट जो मिळाला तो बाकीच्या इकडे रिझल्ट न मिळाल्यामुळे ते आम्हाला इथनं जे रिझल्ट मिळाला ते अतिशय चांगला आहे आणि वेल अँड गुड आहे.
हॅलो, माझं नाव Ashlsha Prashant Godse. आम्ही ठाणे इथे राहतो, इंदिरानगर इथे राहतो. माझ्या मुलीचं नाव वेदा प्रशांत गोडसे. मला इन्स्टावरती Progenesis बद्दल माहिती मिळाली, तर मी मिस्टरांना सांगितलं की आपण इथे जाऊन बघूया असं. तर ते त्यांनी मग तिथे कॉल केला, तर आम्हाला त्यानंतर तिकडून कॉल बॅक आला, तर आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला की या म्हणून तुम्ही. तर आल्यानंतर मग आमच्यावरती ट्रीटमेंट झाली. त्यानंतर आम्हाला 1-1.5-2 महिन्यामध्ये लगेच बेबी कन्सिव्ह झाला.
आणि ते कन्सिव्ह झाल्यानंतर आम्हाला एक जे ज्यांनी जे त्यांचा जे स्टाफ लोक इतका चांगला आहे, इतकं सपोर्टिंग आहे, सोनाली मॅडम आणि नरहरी सर यांच्यामुळेच आम्हाला इथपर्यंत यायला भेटलं.
आणि नरहरी मळगावकर.
नाही तर इथं आम्हाला ट्रीटमेंट अशी आम्हाला कुठंच मिळालेली नसती. काही जे माझे फ्रेंड सर्कल आहे त्यांना पण मी सांगितलं, त्यांना पण मी गाईडलाईन केलं, त्यांना मी सजेस्ट केलं, त्यांना मी सांगितलं की या या ठिकाणी असं असं आहे, या या तुम्ही आवश्यक भेट द्या आणि जरूर जा, काय असं काही प्रॉब्लेम नाही. ते तुमच्या मनात जी काय शंका निर्माण ते तुमच्या तिथं सगळं दूर होईल. जे मला पण वाटलं नव्हतं की अशा काही गोष्टी आपल्यामध्ये आहेत, ते बाकी इथले जेवढे आपण बाहेर ट्रीटमेंट वगैरे घेतो, जे फार डीप म्हणजे जे काही गोष्टी सांगतात, बाकी इतर कोण सांगत नाही. तर हे गोष्टी आपल्याला हे डॉक्टर सर, सिस्टर लोक, हे लोक सांगतात.
सोनाली मॅडम आणि नरहरी मळगावकर सर यांच्यामुळे आम्हाला हा आनंदाचा क्षण उपभोगायला मिळाला.
यांच्या
त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
खूप खूप मनापासून आभार मानतो.
आभारी आहोत.